अंशाला तिला कली कसा तिला, अंशाला तिला कली कसा तिला, शिष्य गोरी भक्ताचा, मी शिष्य गोरी भक्ताचा, शिष्य गोरी भक्ताचा, घोट घेईन तुझ्या रक्ताचा, शिष्य गोरी भक्ताचा, घोट घेईन तुझ्या रक्ताचा. माझ्या ताटात बीर कंगन, कंगन बाई कंगन, झुमाटाला लागल भंगन, भंगन बाई भंगन, भुकाचं करून रिंगण, तुझ्या नावाचा पुतळा टांगण, टांगण बाई टांगण, पुसून कडर जाईन मड, पुसून कडर जाईन मड, वेळ हा गिरण वक्ताचा, वेळ हा गिरण वक्ताचा. मी शिष्य गोरी भक्ताचा, घोट घेईन तुझ्या रक्ताचा, शिष्य गोरी भक्ताचा, घोट घेईन तुझ्या रक्ताचा.
रूप म्हसान जोगी धारला, टोचून लिंबू फारला, मंत्रामध्ये घेरला, उलट्या पाखाचा कोंबडा मारला, मारून मुठ लावीन बट, मारून मुठ लावीन बट, महाकाल जगताचा, महाकाल राजा जगताचा. मी शिष्य गोरी भक्ताचा, घोट घेईन तुझ्या रक्ताचा, मी शिष्य गोरी भक्ताचा, घोट घेईन तुझ्या रक्ताचा.
नाही नाही, तिकडे पाणी आहे रे, ते बघ.
कुठे पुढे? नाही, पण तरी कमी आहे. मागच्या वेळेला आलेलो तेव्हा किती हे होतं, तेव्हा फुल भरलेलं सगळे.
नाही, तेव्हा भरलेलं होतं.
हे नाही, हे दिसत होते अशा सापासारख्या.
निळं निळं सगळं.
हा, हे काय, हे बघ, काहीच नाही.
पाऊस झाला नाही.
हा विंडमिल बघ कसले दिसतात. तर मंडळी बघताय, आम्ही मागच्या वेळेला आलेलो ना, तुम्हाला एक सांगतो फक्त की इथपर्यंत पाणी होतंय पूर्ण, म्हणजे जी गाडी येते ना, हे इथपर्यंत पाणी होतं. पण आता बघताय तर पाणी ऍक्च्युली खाली आहे एकदम. म्हणजे ते फोर व्हीलर दिसतात तुम्हाला, हे पूर्ण वरपर्यंत आहे. इकडे बघताय, आणि खूप गरमी आहे पहिली गोष्ट, आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाणी एवढं खालती आहे ना, खूप खूप. एवढं एक्सपेक्ट नव्हतं केलेलं. मागच्या वेळेला आम्हाला वाटतं की असेल अजून, पण एवढं नाही आहे ऍक्च्युली. पूर्ण खालती गेलंय पाणी, पूर्ण खालती गेलंय. आता बोटिंगसाठी आम्ही बोललोय, बघू एक इथून राऊंड मार, पण हे पाणी आणि सगळं हे झालेलं आहे आणि ते काम चालू आहे, कारण का तो ब्रिजची कनेक्टिव्हिटी आहे पुढे तिथे, त्या साईडला ते गाव आहे ना, तिथे कनेक्टिव्हिटी होतोय. ब्रिज पूर्ण मस्त असं कनेक्ट करतोय, चालू आहे काम. आणि हे पण मला वाटतं तेच काहीतरी कामं चालू आहे. तिकडे आहेत सगळीजण आलेत. ते पार्किंगला सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत. इथे गाडी येऊच नव्हती शकत. बोलते ना.
पाण्याखाली खांब होते.
हा,
पाण्याखाली खांब होते.
कुठे जायचं? तिथं बोलवलं ना, चला बोटिंगला.
हे नाही करत.
हा, हे काय,
नाही नाही, ते नाही
हे काय चाललं? ह्या बोटिंग आहेत, त्या बोटिंग आहेत, दोन्ही बोटिंग आहेत. बघताय मंडळी, पूर्ण खालती आलो आता ऑलमोस्ट. हळूहळू खालती जाऊ. इथे जायचं किंवा तिथे जायचं, तिथे आहेत मला वाटतं त्या बोटिंग आपल्या तिथे आहेत, तिथे जायचं आहे. हे येण्याची वाट बघतोय. चलो बाय बाय, भेटू त्या साईडला. इकडे बघताय सगळेजण आपली येत आहेत चालत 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 हळूहळू. गेला एक का 1.5 मिनिटाचा राऊंड आहे फक्त. त्या विंडमिलचा एकच, दोनच विंड आहे ते बघ, दिसले? ते गेला.
Nikhil वरद कमी करता ना तो अमायचा हा.
चष्मा सांभाळ, चष्मा. अमय, चष्मा दे वरद.
ए, मम्मी मम्मी, पुढे रे, पुढे रे. ओ ओ पण. दोघं वेगवेगळ्या डायरेक्शनला गेले.
दोघं पण बॅलन्स आहेत ना, दोघे पण कमी कमी आहेत. अरे पण ते दोघं कमी कमी, त्यांना बघायलाच मजा आहे. हे आमचे दुसरे मागे राहिले बघ. नाही, आता आता नाही घाबरला. काल मागच्या वेळेला बघितलं ना कसं केलेलं.
सॉलिड.
वरद हवेतच उडतोय तो. वरद! दादाला खायचं. अमय, अमय, ऐक ना अमय.
गेल्या वेळेला बसत नव्हता हो. आणि एकदा बसला आणि
तीनदा.
मजा आली, मजा आली.
हो.
कुठला घाट?
मग इथून डायरेक्ट कोकणात कनेक्ट, रत्नागिरी.
हा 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 इकडून कुठून कनेक्ट होणार? महाबळेश्वरवरून?
नाही, वाय पाचोडवरून.
पाचोडवरून.
पाचोड.
सातारा आपला कोल्हापूर हायवेवरून येताना त्या
तिकडून आला तरी सातारा मार्गे येणार आणि इथून आला तर मधून पाचोड मधून इकडे मधला रोड आहे.
आणि डायरेक्ट रत्नागिरीत जाईल.
शॉर्टकट मस्त.
म्हणजे जस्ट बोटिंग झाली आमची, वरती चढलो, खूप खालती होता, दम लागला. तर म्हणजे जस्ट निघालो आपण तापोळ्यावर ना, आपण बोटिंग वगैरे केली, बघितलीत आणि मध्येच आपण जेवायला पण थांबलेलो, पण आम्ही हे बघायला थांबलो. ॲक्च्युली रिसॉर्ट आहे. आम्ही ॲक्च्युली इथून येत होतो त्या तिथून, तर येताना बघितलं की अशा हट हुट्स दिसतात पूर्ण मस्त असे मोठे. मतलब जाऊन बघूया कसं आहे. आलो बघतो तर गेट बंद होता आणि आम्ही परत चाललेलो ॲक्च्युली. पण असं झालं की जे ओनर आहेत ते नेमके आले त्याच टायमिंगला आणि त्यांनी विचारलं की काय आहे, रूम्स वगैरे बघायचे आहेत की. मी म्हणलो की येस, आम्ही थांबलो इथे, आम्हाला दिसलं म्हणून की कसं आहे काय आहे, व्ह्यू चांगला वाटतो इथून, तर जाऊन बघूया. तर ते बोलले की या आम्ही दाखवतो, म्हणून ते रूम्स वगैरे दाखवायला आणले. सो जाऊन बघूया, त्यांना भेटूया आणि त्यांना विचारूया काय आहे प्रॉपर्टी कशी आहे काय. टोटल 6 रूम आहेत I guess ते बोलले, पण बघू आपण काय हे करतो आणि आतमधून रूममधून पण तुम्हाला दाखवतो रूम आणि व्ह्यू पण दाखवतो. सो चल मंडळी, बघताय आत्ता रूममध्ये आलो आणि एंटर केल्या केल्या हा असा प्रेशियस असा रूम आहे, प्रशस्त एकदम मोठा रूम आहे आणि आत्ताच ओपनिंग झालेलं आहे. म्हणजे एक 7-8 महिने झालेले आहेत, पण त्यांनी अजून सेटअप वगैरे त्यांचं लावायचं बाकी आहे, TV वगैरे, पण बाकी ओव्हरऑल पूर्ण रूम रेडी आहे. आणि पूर्ण चिऱ्यांचं बघा बांधकाम कसं झालेलं आहे, रॉ लुक ठेवलेला आहे. इकडे वॉशरूम आहे ह्या इथे मस्त असं, आणि वॉशरूम पण छोटा नाही आहे, खूप मोठा आहे, क्लीन आहे, मस्त आहे. आणि मेन जे तुम्हाला दाखवायचं आहे ते म्हणजे व्ह्यू. सो इथून व्ह्यू बघा, वाव, पूर्ण लेक व्ह्यू आहे. पूर्ण 180 डिग्री तुम्ही बघाल ना तर पूर्ण व्ह्यू आहे तुम्हाला, आणि व्ह्यू कधीच हा जाणार नाही. तर हे आहेत ओनर. आपलं काय नाव काका?
समीर जंगम.
समीर जंगम आहे. तर हे आहेत ओनर या प्रॉपर्टीचे. तर या प्रॉपर्टीबद्दल काय सांगाल? ह्या प्रॉपर्टीचं नाव काय आहे?
महाबळेश्वर पासून 14 किलोमीटर.
अच्छा.
अनवी इको ॲग्रो रिसॉर्ट या नावाने आहे आणि मिनी काश्मीर तापोळापासून 9 किलोमीटरला.
Okay okay. So इथलं कसं अकोमोडेशन काय आहे, रूम्स किती आहेत?
रूम्स 6 रूम्स आहेत.
ओके, टोटल 6 रूम्स आहेत.
6 रूम आहे, 3 रूम कपल आणि 3 सुपर डिलक्स रूम आहे.
ओके, सुपर डिलक्स रूम आहे. सो एक ओव्हरऑल रेंज काय असेल रूम पासून स्टार्टिंग आहे तुमची?
3000 पर रूम.
आणि सीजनल वाईज चेंज होतो?
रिजनेबलच थोडं चेंज होईल.
चेंज होणार वगैरे. आणि आपल्या इथे जेवणाची वगैरे Veg non veg दोन्ही आहे.
सगळं total. Non-veg
अरे वा वा, छान छान. आपण रेस्टॉरंट पण बघितलं मग असे जाताना मी दाखवीन तुम्हाला रेस्टॉरंट पण. काकांनी आपल्याला सांगितलं मस्त आणि अनएक्सपेक्टेड भेट होती. आम्ही जस्ट बघायला आलो आणि हे मागून आले, तर ते बोलले की या दाखवतो रूम्स वगैरे, प्रॉपर्टी दाखवतो. हे प्रॉपर्टी टोटल किती आहे?
2 एकर आहे.
2 एकरमध्ये आहे. तर 2 एकरमध्ये तुम्ही बघू शकता की काय व्ह्यू भेटतोय तुम्हाला. आणि
जंगल सफारी त्यामध्ये आपण इन्क्लूड केलेले आहे.
अच्छा, जंगल सफारी आहे.
ट्रेकिंग आहे.
ट्रेकिंग वगैरे सगळे म्हणजे हे हे इथे इन्क्लूड असतं त्याच्यात.
Bonfire देत असतो. Include आहे, 2 एकर असल्यामुळे आणि प्लस अन्वी strawberry garden.
Okay, garden सुद्धा आपल्या स्ट्रॉबेरीचं.
गार्डन आहे.
अरे वा वा वा.
एक 2 किलोमीटरच्या जवळ आहे.
हा, हा. अरे.
पूर्वीपासून 20 वर्षापासून अन्वी स्ट्रॉबेरी गार्डन चालू आहे.
अच्छा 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 म्हणजे
त्यातूनच संकल्पना क्लिअर करत आपण
इथपर्यंत आला. अरे वा, खूप छान, खूप पुढे झालं.
5 वर्ष झालं आपण डेव्हलपिंग करतोय, फार्मिंग मधून business मध्ये पैसे गुंतवले.
अरे वा, अरे वा. तुम्ही बघताय किती मेहनत केली आणि आता त्या मेहनतीचं फळ दिसतंय. बघताय, मस्त एवढं हे केलं. आम्ही म्हणजे लांबूनच बघितलं, मी परत बोलतो तुम्हाला, लांबून तिथून त्या रोडवरून येताना बघितलं की काय व्ह्यू असेल याला प्रॉपर्टीला, बघूया. आणि पप्पा पण बोलले की त्यांनी व्हिडिओ बघितलेली आहे का. सो आलो, गेट बंद होता पण आम्ही तरी आलो आणि बागून आले. काका आले तर ते बोलले की तुम्हाला प्रॉपर्टी दाखवतो. खूप मस्त वाटलं, खूप बरं वाटलं भेटून तुम्हाला एकदम. नक्की आम्ही एकदा इथं स्टेला येणार. आम्ही दरवर्षी येतो महाबळेश्वरला, पण नक्की आम्ही येणार.
धन्यवाद
नक्की आम्ही ह्या पूर्ण प्रॉपर्टीचा आनंद लुटणार, सगळं तुमचं जे जेवण आहे त्याचा पण आस्वाद घेणार. So thank you, thank you तुम्ही एवढं.
Welcome, धन्यवाद sir.
Yes, thank you.
Eco agro resort या नावाने गुगल मॅपवर आहे.
आहे ना?
इन्स्टाला पण अन्वी eco agro resort.
Okay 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 मी इथे लोकेशन वगैरे तुम्हाला टाकून पाठवून देईन तुम्हाला, म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये. सो तुम्ही चेक करू शकता कुठे आहे, काय आहे, कसे अकॉमोडेशन. तुमचा नंबर त्या वेबसाईटवर आहे?
वेबसाईटवर नंबर आहे.
ओके, नंबर आहे वेबसाईटवरती. सो तुम्ही डायरेक्ट कॉल पण करू शकता. Yes, thank you, thank you so much.
धन्यवाद सर.
येस. फक्त हा आहे रेस्टॉरंट, हे आहे व्ह्यूज आणि हे आहे एंट्रन्स. वरती पण जाऊ शकतो, वरतून तुम्हाला व्ह्यू चांगला भेटतो, प्लस गार वारा मस्त. आत्ता आत्ता प्रॉपर्टी ते डेव्हलप करायला सुरुवात केली आहे त्यांनी. छान छान असं खूप मस्त वाटते. इथे पार्किंग आहे. हा, ही पार्किंग आहे की बाहेर साईडला?
ही पार्किंग आहे.
ही पार्किंग, ओके. म्हणजे दोन्ही साईडला पार्किंग आहे. इथून पण पार्किंगला आहे आतमध्ये.
आणि नियर बाय 1 किलोमीटर विज्ञानगड.
इथून.
ते दिसतो तो विज्ञानगड.
ओके, तो विज्ञानगड.
चार जण राहू शकतो.
ओके.
ट्रेनने वर जाण्यासाठी आहे.
हा हा
नेहरू तारांगण मुंबईची त्याची ती प्रतिकृती बनवतात. ग्रह, चंद्र, तारे वगैरे दाखवण्यात वरती. फिरतं हॉटेल आहे.
अच्छा, म्हणजे ते आता चालू?
गव्हर्नमेंट प्रोजेक्ट आहे, करेक्ट.
आता वर्किंग आहे?
वर्किंग मध्ये आता जायचं म्हणलं तर आता चालू आहे का माहित नाही, पण मे पर्यंत चालू होता.
ओके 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 हा, विज्ञानगड.
पावसाच्या वेळेस काय होतं? ट्रेनने वर जायचं. मग हॉटेल आहे ते फिरतं हॉटेल आहे.
अच्छा, फिरते 360 हॉटेल आहे ते. Yes.
चंद्रग्रह सगळं दिसतं.
हा.
Yes yes.
ते फॉगमध्ये दिसतंय.
हा हा, ते नेमकं गेलं आता.
नाही, ट्रेन.
सो मस्त होती अशी प्रॉपर्टी, खूप मस्त वाटलं. निघूया आता, चला. तर म्हणजे थांबलोय इथे स्ट्रॉबेरी खायला. हो, मागच्या वेळेला. तर ते थोडी थोडी दिसते बा. वरती आहे बोलले ते, वरती काढायला चाललोय आता. आता चाललोय त्यांच्या बरोबरच काढायला. हे बघ, छोटे छोटे दिसतात बघ. <laughs> बघू. मागच्या वेळेला पण इथे आलेलो आणि आपण हे केलं, स्ट्रॉबेरी विथ मिल्कशेक, ते काय होतं ते विथ क्रीम, ते खाल्लं आणि मस्त लागलं, कारण का त्यांनी स्ट्रॉबेरी इथूनच काढल्या, आमच्यासमोर त्यांनी क्रश केला आणि तेच आपल्याला त्याचा क्रीम दिला कट करून वगैरे. सो मस्त वाटलं. बघूया आता परत चाललं स्ट्रॉबेरीच काढायला. हां, आहेत आहेत. हो हो, हे बघ, हे बघ, आहेत. हे बघ, आहेत तिथे. ते तिथे काढतायत, चेक करतायत पूर्ण. बघ, पूर्ण गार्डन अख्खाच्या अख्खा. मस्त असं वाटतंय, शांतता बघ. हे पाऊस.
बारीक बारीक.
बारीक बारीक पाऊस.
बारीक आहे. जाईल रे, हा ऐकत आहे.
तो ढग मोठा आहे. कसं असलं तरी मोठा आहे.
उतरली ना खाली ती बघ.
हा. ते काय लागलेलं आहे, चालू आहे तिथे ते ह्याचे.
कोबी का असं झालं?
काय?
कोबी. कोबी पावसाने खराब. हे बघ आता इथं बघितलं?
हो, हे काय, हे बघ.
दाखव.
दाखवले, आहेत चालू.
खराब होत असतील ना पावसाने म्हणून ते.
ते पण त्यांनी किती काढल्या. हो, मोजून काढतोय, मोजून बरोबर काढतोय.
अरे हा, ह्या मोठ्या आहेत.
मस्त आहेत.
हवा हवा हवा.
काय आहे ते?
ही बघ स्ट्रॉबेरी मोठी बघ.
ही?
हा.
मग ती खराब झाली.
ते तर म्हणून तर बोललो ना, चांगले असतील तेच हे कर. ते बघ तिथे पण आहे त्या साईडला.
त्याला कीड लागते का?
नाही, आता पावसामुळे फुटले जास्त.
उफळत असतील बघा, इथे आहे खाली इथे.
हाव हाव, सावकाश खालती बघ.
मध्ये आहे बघ दादा. हे बघ, बघ. या झाडाच्या पाठच्याच झाडामध्ये बघ मध्ये.
हा, ती बघ, ती बघ.
तो नाही काढत बोलतात.
नाही, जोपर्यंत ते हे ना होत तोपर्यंत.
खराब आहेत ते.
त्याला माहिती आहे ना कुठले असतील काय असतील.
तिथे खालीच आहेत दोन.
इथे दोन आहेत बघा दादा.
काही बघून आले, त्यांना माहिती आहे ते.
नाही नाही, इथे फुटले.
कोपऱ्यात आहेत दोन.
अगं ते फुटलेले आहेत अर्धे.
मका मका उभा आहे नाही ना ते हे कुठं आहे तो? फुकणी आहे, फुकणी आहे. ही बघा, ही आहे फुकणी आहे. हा.
नवीन बिझनेस सुरू केला इकडे.
हा, नवीन बिझनेस चालू केलेला आहे मक्याचा. हा, नाही, हे आहे पॉवर बँक. मस्त आलं घ्या. Strawberry with cream, strawberry with cream, special strawberry with cream. Mango आहे, चॉकलेट आईस आहे. चॉकलेट नाही, नाही मग चॉकलेट नाही. मी चॉकलेट नाही खात, मी नाही चॉकलेट. मला एक. ते बघताय, जी स्ट्रॉबेरी मगाशी आणली ना ती दाखवतो तुम्हाला. त्यांनी इथेच एक मिनिट. हे बघ.
तीन स्ट्रॉबेरी विथ क्रीम द्या आणि दोन मँगो विथ.
बघ. तर म्हणजे बघताय सगळेजण एन्जॉय करतात आता. Strawberry with cream, ice cream, sorry, ice cream आणि क्रीम दोन्ही आहे. स्ट्रॉबेरी घेतलंय, तर मँगो आहे बघताय.
काय नाही तर मुका तरी घे.
मस्त असा गारगार वारा आहे इथे, मस्त वेदर आहे. धुकं वरती त्या साईडला आहे, ते दिसत नाही. मस्त प्रॉपर धुका.
पाऊस आहे तिथे आपण भयानक पडतो.
फॉगच फॉग. हे बघ, हे बघ, हे हे. अच्छा. हे बघ. पाऊस आला.
दिसत नाही एवढं धुकं आहे.
असं फिरायला वातावरण पाहिजे सगळं या इथे ना. चालू शेती आहे खाली. हे बघ, आता धुकं उतरलं खाली, बघ, हे बघ.
उतरते हे बघ.
करिअर घडवण्यासाठी तुमची स्वप्न.
अरे, गाणी लावलं तर लागला बघ असला. गाणी बघ. अरे.
हा, ST. या, या.